मुळे ना मी त्यांची कमेंट बघितली आणि मी बघितली, म्हटलं हो ना, मी लगेच जरी नसेल ना पण डोक्यावर आहे ना कर्ज नसावा माणसाच्या, फ्री राहावा माणसं. हप्ता किती बसेल? पन्नास साठ हजार रुपये, बरोबर आहे का नाही? आणि लोन आपण जेव्हा घेतो म्हणजे तो माणूस किती टेन्शनमध्ये राहील प्रत्येक महिन्याला. पाच वर्ष फेडलं, पाच वर्ष दर महिन्याला पंचवीस हजार रुपये हप्ता, पाच वर्ष एवढं टेन्शनमध्ये राहायचं म्हणजे हप्ता भरायचा आहे नको असतं ना ह्यांना. म्हणजे यांना फसवणारे भरपूर लोक आहेत, कान भरवणारे फसवणारे भरपूर लोक आहेत. आणि एकदा काही ह्यांनी त्याच्यामध्ये उड असतं बरं काय, अजिबात सुखाने जेवण करून देत नाही त्यांना.
ये लो.
हॅलो, शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर इकडे चालला आहे स्वयंपाक, माझ्या पापड तळतीये, गणपतीला नैवेद्य द्यायचं आहे, आज बाप्पा जाणार आहेत, अनंत चतुर्दशी आहे आज. तर चला मग झाला आहे स्वयंपाक झाला आहे, फक्त पापड तळायचे राहिले आहेत. तर त्याला दाखवते मी काय बनवलं आहे. आणि फक्त शिरा बनवणार आहे, गोड, गरम फार होतंय, ठीक आहे ना. म्हणलं हलका फुलका थोडासा शिरा बनवूया. चला पुरणपोळ्या बनवायच्या होत्या पण थोडंसं म्हणलं वातावरण चांगलं झालं का मग पुरणपोळ्या बनवू. चला तर इकडे अगदी थोडासा मी गणपती बाप्पांसाठी शिरा बनवत आहे. आज गणपती बाप्पा चालले आहेत, फार वाईट वाटतंय. तर हे बघा, हे सगळं मी बनवलं आहे. इकडे भात, भा-, बटाट्याची भाजी, डाळ, मटकीची भाजी, इकडे पापड तळले आहे. तर चला मग, वाव, काय बनवते आता?
काय?
चहा डायरेक्ट गॅसवर कप ठेवतात का? अरे बापरे, बडा भयंकर चाय हा.
थोड़ा सा तो तू
दोघांना दोन कप बनवले बरं का तिने, पप्पांना आणि मला. पान टाकती बघा ग. आता आली बाई, चहा घेऊन आली पप्पांना आणि मला.
ये रखा है.
Thank you बेटा.
शिको शिको ना.
अच्छा इथं पकडू, अच्छा ठीक है, thank you.
थोड़ा सा सॉस. एक मैं एक मैं छोटा हूँ सॉस.
क्या डाल रही हूँ ये? <laughs> चहामध्ये सॉस. पप्पा चहामध्ये सॉस कसा वाटला? नवीन चहा कसा वाटला? चहा बनवायचं आणि वरतून सॉस टाकायचं काय चाय? असा चहा एकदा नक्की बनवा, लाडू लाडूचा चहा नक्की बनवा, ठीक आहे. लाडू अगं काय चा, चाय में सॉस कौन डालता है ये बताओ पहिले.
मम्मी की मैं चाहती हूँ.
<laughs> मी टाकते म्हणे, बोलती मी टाकते म्हणे मी चहा सॉस. तिचे पप्पा खूप हसतात ते.
मम्मी ले लो आपका छोटा
क्या है बाबू?
ये मैं छोटा पत्ता है.
आपका बच्चा है?
मम्मी को ये लोड़ा है.
रो रहा है? अरे
तो तो पिला दूँ.
दूध तो आप दीजिए, हम नहीं देंगे दूध बाबू को. आप दूध पिला दीजिए आपके बाबू को.
ठीक है.
ऐसे नीचे रखते बच्चा को. अरे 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 अरे, बच्चा को गंदा हो जाएगा नीचे रखने से.
ये सो
उठा लीजिए, गोदू लीजिए.
नहीं, ये ये सो रहा है.
सो रहा.
अब अब अपन गला ये सोया है, तुमको ये मारेगा बाबू.
क्या क्या क्या?
ये तुमको मारेगा बाबू.
तो मैं क्या करू?
हम्म?
मैं क्या करू?
हम्म?
मला म्हणती आवाज बंद कर, तो तुला मारेल, माझा बाबू झोपलाय. बरं ठीक आहे.
तुमको
सो जा मेरे चंद. हाँ
हनी हनी लगाओ.
हाँ, हाथ नहीं लगाओ. क्या कर रही हो ये?
ये पिलो.
अगं बाई, मी असं दूध पाजते ना, बघितलं का? मी तिला बॉटल हलवून दूध पाजते ना, तशीच ती पाजती बाळाला. कसं ग लेकरू हुशार माझं.
आपको दूध नहीं बनाऊंगी मैं.
हाँ, दूध पी लिया आपके बच्चे ने?
हाँ,
अभी आपका बच्चा क्या कर रहा है?
सो रहा है.
सो रहा है आपका बच्चा?
हाँ, मैं ये नीचे रखती हूँ तो ये सो जाएगा.
भाई सो जाएगा, ऐसे सोएगा नीचे? आप नीचे ऐसे सोती हो बेटा? हे बघा,
रस में बंद पानी पड़ी.
अख्खच्या अख्खं तोंडामध्ये घालणार आता.
पपाया आपका पानी पड़ी.
पाणीपुरी. <laughs> पापडमध्ये भात टाकला ना, म्हणती पाणीपुरी खाऊ पप्पा. <laughs>
अरे खाना पानी पूरी.
क्या हुआ बेटा?
तो मैं थोके नहीं जाना.
पप्पाला म्हणती मुझे छोड़ के नहीं जाना. हे काय आहे?
मैं पापा को पानी पड़ी खिला रही है, ये आपका पानी पड़ी.
<laughs> अग बाई, अगं खाऊ. कशी पाणीपुरी बनवते बाई, काय खरं नाही या पोरीचं.
देखो मैं हाथ धो के आती हूँ.
अच्छा, हात धुवायला गेली. ते बघा, हात धुवायला गेली बघा नळावर, तिचं न किचनचं नळावर गेली. झालं का हात धुवून? तिथं झटकून येऊ राहिली परत जाऊन. <laughs> झटकले का? Very good.
हम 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 हम.
पापा क्लॅप कीजिए तो. हाँ चलो कीजिए डान्स. हाँ चला करा डान्स. पप्पाने डान्स करून दाखवती बरं का लाडू.
फुल पप्पांना एंटरटेन करते बरं का ती. आज सकाळी मला ना तीन कमेंट आल्या, तीन हा, कढीमध्ये कांदा नाही घालायचा, कढीमध्ये कांदा नाही घालायचा. मी त्या कमेंटला उत्तर दिलं, ताई मी महिनाभर कढी नाही बनवणार. <laughs> मी आता एक महिना कढी खाणार नाही आणि बनवणार पण नाही. कढीचे मॅसेज नाही, कढी कढीचे मॅसेज आणि मॅसेज थांबतच नाही. अक्षर डोळ्यात पाणी आलं माझं हसून हसून. तो जो तो जो व्हिडिओ आहे ना त्याचे ना मेसेज आहे मेसेज, म्हणजे तो व्हिडिओ बघतात ते लोक आणि ह्या व्हिडिओला म्हणजे चालू व्हिडिओला कमेंट करते, अहो ताई कढीला कढीला कांदा नाही घालायचा, कढीला कांदा घालू नये घालू नये म्हणून नाही का. काल मी सेलिब्रेशन केलं ना, सेलिब्रेशन काल फिफ्टीन, त्याच्या खाली सुद्धा कढीचेच का सो मला ना आता कढीसाठी मला मेसेज नका करू, नाहीतर ना कढीचा व्हिडिओ डिलीट करून टाकते, कढीचा व्हिडिओ मी डिलीट करते. उफ. मी म्हटलं मला कॉंग्रॅच्युले कॉंग्रॅच्युलेशन करायला पाहिजे पंधरा हजाराचं सबस्क्राईब झालं. लोक म्हणतात कढीत कांदा घाल, कढीत कांदा घालू नको. नाही घालणार, कधीच नाही घालणार मी, कधीच कांदा वापरणार नाही. माफ माफ करा प्लीज, माफ करा. मी सॉरी मला ना खरंच हसू येते, मला फार हसू आलं. ते मॅसेज कमेंट वाचले मी सकाळी सकाळी ना, आणि ते पण माझ्या दुसऱ्या व्हिडिओनं कमेंट येते म्हणून मला तुम्हाला सांगूशी वाटलं. नको वाजवू, इकडे ये, पप्पांची ऑफिसची मीटिंग आहे, इकडे ये. नको वाजू ना. त्यांनी दरवाजा बंद केला. अगं मीटिंग आहे ऑफिसची, इकडे ये. पप्पाची मीटिंग आहे ना ऑफिसची, पप्पा आता काम करताय ना. अर्धा दोन तास झाले एंटरटेन चाललाय हिच्या मला हॉलमध्ये बसून.
बिरम बिरम.
चले गए पापा? पापा चले गए आपके? कहाँ चले गए?
ये हमें
अच्छा. आज लाडूच्या पप्पांनी हाफ डे घेतला आहे. ते मला म्हटले की मी आज घरीच बसून काम करणार. आणि थोडासा वाद पण झाले सकाळी सकाळी. काही गोष्टी मला माहीत नव्हत्या आणि एकदा एक एक बॅग माझ्यासमोर आल्या त्या गोष्टी. ते मला म्हटले की मी ना लोन घेतो आहे. तर म्हणलं कशासाठी? म्हणे घरासाठी. म्हणलं घरासाठी? तर त्यांचं घरच्यांचं त्यांचं सगळ्यांचं असं प्लॅन झाला आहे की ते जे घर आहे ते पूर्णच पाडायचं. कारण काय झालं ना, ते बाहेरच्या बाल्कन्या वगैरे सगळं तुटकं फुटकं असं कसं तरी झालं आहे. आणि भले आमचे सगळे रूम पाडले आहे, पण तो जो छत आहे ना, ते कसं आता तो ते घरात जर कुणी राहिलं तर एक मनाला भीती राहील की अचानक पडतं काय, असं ते मनाला भीती राहील ते, असं मला म्हणतात ते. त्याच्यामुळं तो नि निर्णय घेतात ते सगळंच ते पूर्णच पाडायचं. आणि कसं आहे ना, त्या घराच्या बाल्कन्या होतात ना, त्या दरवाजे उघडून आपण जर बाहेर गेलो ना, बाल्कनी होती सगळ्या, पण त्या बाल्कन्या काय झालं, सगळ्या खराब झाल्यामुळं त्या बाल्कन्या सगळ्या तोडल्या. एक बघ आम्ही समजा तिथं राहिलो आणि दरवाजे उघडून बाहेर गेलो तर डायरेक्ट आपण खाली पडू शकतो ना. माणसा सभागती काय आपल्याला माहीत, आता हे दरवाजा खोलला का, इथं दरवाजा आहे, हे खोलला की मला माहिती आहे बाल्कनी आहे, पण ती बाल्कनी तुटल्यावर आणि मी हा दरवाजा खोलला तर माझ्या लक्षात आलं नाही, मी खाली पडेल ना मी. तर त्याच्यामुळे ते काय मला म्हणतात ते की तिथं राहणं शक्य नाही आता, कधी जायचं म्हणलं तरी आपण जाऊ नाही शकत, तिथलचं घर फारच हे होऊन गेलेलं आहे. त्याच्यामुळं माझ्या घरच्यांचा, माझा सगळ्यांचा आमचा असा प्लॅन झाला आहे की लोन करून ते घर पुन्हा म्हणजे पूर्ण नवीन बांधकाम सुरू करायचं. तर मी त्यांना काय बोललं की तुम्ही आत्ता सध्या तिथं आपल्याला राहायचं नाही आहे, तुमची नोकरी इकडं आहे, तुमचं सगळं काही इकडं आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये आत्ता सध्या पडू नका. कारण की आधीच बी पीची गोळी खातात, बी पी हाय होतो काय होतो, आधीच बी पीची गोळी खातात. आणि मी काय म्हणते की तुम्ही ना थोडे थोडे पैसे जमा करून ठेवा, तुमच्या आईलाही सांगा, तुम्ही सगळ्यांनी मिळून तुम्हाला घर बांधायचं आहे ना, ठीक आहे. त्यांनी मला विचारलं की काय करू, तर माझं काय म्हणणं आहे की आता सध्या हे लोन वगैरे याच्या भानगडीत नाही पडायला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे, एक वेळेस माणसाला जेवायला जरी नसेल ना, पण डोक्यावर आहे ना कर्ज नसावं माणसाच्या, फ्री राहावा माणसाने. मी यांना काय म्हटलं की तुम्हाला म्हणजे कसं असतं, वीस लाख रुपये लोनचं चाललं आहे, यांचं चाललं आहे वीस लाखाचं लोन करायचं. वीस लाखाचं लोन म्हणजे त्याचा हप्ता किती बसेल, पन्नास साठ हजार रुपये, बरोबर आहे का नाही? आणि लोन आपण जेव्हा घेतो वीस लाखाचं, आपल्याला तिथं पंचवीस लाख भरावं लागतात, डबल व्याज बीज सगळं भ भरावं लागतं. म्हणजे तो माणूस किती टेन्शनमध्ये राहील प्रत्येक महिन्याला, हा विचार करायला पाहिजे समोरच्या ह्यांनी ह्यांनी हा विचार करायला पाहिजे. मी ह्यांना हेच समजून सांगितलं.
तुम्ही बांधा घर, बांधायला प्रॉब्लेम नाही आहे, पण तुम्ही थोडे थोडे पैसे जमा करा म्हटलं. कधी मग पाया बांधला, मग हळूहळू फर्स्ट फ्लोअर बांधला, आपल्याकडे दोन लाख जमा झाले, पाया बांधा खालचा, आणखीन परत दोन लाख जमा झाले, मग पहिला फ्लोअर बांधा, मग थोडे जमा झाले का मग किचन वगैरे बांधा, असं होतं. त्याच्यामुळे माणसाला काही टेन्शन राहणार नाही, आपला पैसा आपलं सगळं काही. पण एखादा लोन करायचं आणि त्यात उडी मारायची, मग मला तर असं वाटतं ती विहिरीमध्ये उडी मारल्यासारखं आहे, माझं असं म्हणणं आहे. कारण की म म्हणजे यांनी ना याच्या आधी दहा लाखाचं लोन घेतलं होतं. ह्यांचं कसं झालं माहिती आहे का, यांच्या म्हणजे माझ्या लग्नाच्या टायमिंगला बरं का, पाच वर्ष झाले दहा लाखाचं लोन पाच वर्ष फेडलं, पाच वर्ष दर महिन्याला पंचवीस हजार रुपये हप्ता, पाच वर्ष एवढं टेन्शनमध्ये राहायचं, म्हणजे हप्ता भरायचा आहे, नोकरी करावंच लागेल, काम करावंच लागेल, एक टेन्शन राहतं माणसाला. आणि आजकाल माणसांना टेन्शन नसायला पाहिजे, टेन्शन हे काही होतं माणसाला. तर मी यांना आणि मला नाही वाटत की ह्यांनी काही टेन्शन घ्यावा किंवा हे टेन्शनमध्ये राहावा. मला असं वाटतं की डोक्याने ह्यांनी फ्री राहायला पाहिजे, कारण की ह्यांचं जी जॉब आहे ना, ही पूर्ण डोक्याचं काम आहे यांचं. तर कसं असतं ना, माझे काही विचार आहेत ना, म्हणजे जे माझं म्हणणं आहे ना, ते ह्यांनी ऐकायला पाहिजे. ह्यांनी कसं असतं ना, ह्यांना म्हणजे यांना फसवणारे भरपूर लोक आहेत, कान भरवणारे फसवणारे भरपूर लोक आहेत. आणि एकदा काही ह्यांनी त्याच्यामध्ये उडी घातली, याच्यातनं निघणं म्हणजे फार मुश्किलच आहे. आणि कुठलीही बायको, कुठलीही पण बायको सग म्हणजे नाही का, आपल्या नवऱ्याला ना कधीही चांगलाच सल्ला देत असते. कधीच वाटत नाही की तिचा संसार खराब व्हावा किंवा तिच्या घरात तिच्या घरच्यांना कोणाला टेन्शन राहावा किंवा काही पण. सगळ्यांना वाटतं की आपला संसार सुरळीत चालावा, सगळं काही आपलं चांगलं व्हावा, हे सगळं प्रत्येक स्त्रीला वाटतं. आणि प्रत्येक स्त्री आपल्या नवऱ्याला समजून सांगत असते. प्रत्येक ठिकाणी मी बघितलेलं आहे. अहो असं नाही करू, तुम्ही जरा ऐकत जा, तुम्ही असं नका वागू, तुम्हाला लोक फसवतील, सांगतात का नाही? आपण आपल्या नवऱ्याला सांगतोच. त्यामुळे मी हे सांगते, ह्याच्यावर कुणी असं ह्याचा ह्या गोष्टीचा कोणी बाऊ नका करू की आणि आणि तर तू असं कसं बोलते, असं तुम्ही मला बोलू नका. कारण की मला मला ह्यांना ह्या दलदलीमध्ये नाही टाकायचं मला सध्या. तर माझं काय म्हणणं आहे, अख्खं घर बांधायचं, अख्खं घराला तुम्ही डायरेक्ट अख्खं वीस लाख लोन घ्यायचं, हे म्हणजे आगीत पाडल्यासारखं आहे ही गोष्ट. ते असं म्हणतो ना आपण, कर्ज करून सण साजरा करायचा, नाही करायचं सण साजरा, जसं आहे तसं राहायचं माणसाने. तर ह्या विषयावरून थोडेसे वाद झाले. माझं नाही आहे या ही गोष्टीला माझी परमिशन नाही आहे, लोन काढून घर बांधायला माझी परमिशन नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, आता सध्या त्या घरामध्ये आपण राहणार नाही आहे, ठीक आहे ना. जसं आहे ना तसं राहून द्या ते घर. आता ते काय असं पडणार तर नाही आहे ना, आहे तसं राहून द्या. थोडे थोडे पैसे जमा करून मग नंतर आपण त्यावर विचार करू. तुम्ही जे यांनी काय काही चाललं आहे यांचं अप्लाय वगैरे करायचं लोनसाठी. आता माझ्या पश्चात काय करतात मी तर समजून सांगितलं आहे, तुम्ही कमेंट करा, समजून सांगा. आणि यांना मी ना काल म्हणजे सेलिब्रेशन केलं ना मी, तर सेलिब्रेशनचे प्रत्येक कमेंट मी यांना दाखवली. बघा ना म्हटलं सगळेजण कसे कमेंट करतात, किती छान वाटतं ना. त्यांनी वाचल्या कमेंट, हां म्हणे छान आहे, बरं आहे म्हणे, चांगलं आहे म्हटलं. म्हणजे त्यांना हे चांगलं वाटलं की सगळ्या ताई मला कमेंट करतात, त्यांना चांगलं वाटलं. आणि कोणी खराब कमेंट वगैरे करत नाही किंवा सगळे ता चांगलेच कमेंट करतात. म्हणजे कसं असतं ना, नव्वद टक्के चांगले करतात आणि दहा टक्के खराब येतात ना, तर तेवढं काही एवढं लक्ष नाही देत मी. आणि दुसरी गोष्ट, कमेंट ही इतकी महत्त्वाची असते ना, तुमच्या एक कमेंटमुळे ना मला खूप काही शिकायला भेटतं. आता तुमची मला हसू येईल, मला दोनशे कमेंट काय होत्या, कढीत कांदा घालायचं नाही, म्हणजे दोनशे लोक खरं बोलताय का नाही? हां, म्हणजे दोनशे लोकांचं म्हणणं हे ऐकलं पाहिजे, कढीत कांदा घालायचा नाही. <laughs> हो, आता काय झालं माहिती आहे का, एका ताईंनी मला कमेंट केली, माझ्या हातामध्ये त्यांनी अंगठी बघितली आणि जी अंगठी आहे ना ते ताई मला म्हटलं, अहो ताई ते हे जे टोक आहे ना असं वरती करा. आणि माझं कसं होतं, खालच्या साईडला टोक होतं माझ्या या अंगठीचं. त्यांच्या कमेंटमुळे ना मी त्यांची कमेंट बघितली आणि मी बघितली, म्हटलं हो ना, मी लगेच ते टोक वरती केलं आहे बघा. आणि ज्या ज्या ताईंनी मला कमेंट केली असेल ना, तर हे बघा ताई, तुम्ही मला कमेंट केली मी आणि मी ना मला कमेंट केलेलं आहे ना मी ऐकते. मला हे एवढं कळलेलं आहे की माझ्या चॅनलवर खूप जास्त काही ताई म्हणजे लेडीज आहेत आणि त्या सगळ्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत वयाने आणि बऱ्याचशा मला छान छान कमेंट करून खूप काही गोष्टी मला समजून सांगत असतात. माझे सगळे कमेंट मी तुम्ही पण बघा, सगळे कमेंट माझे इतके छान असतात ना, तर म्हणजे कढीवर <laughs> कढीवरनं विचार करा, कढी जेव्हा बनवली त्याच्यामध्ये म्हणजे एकही कमेंट अशी नव्हती की हा कढीमध्ये कांदा घालतात. सगळ्या लेडीजनी मला, सगळ्या ताईंनी मला बोलले आहे की कढीत कांदा घालत नाही. म्हणजे एक एक विषय असा होतो की घरामध्ये आपले चार लोक असं सांगणारे, पण तुम्ही दोनशे लोक मला सांगताय म्हटल्यावर दोनशे लोकांचं खरं मानायचं की चार लोकांचं खरं मानायचं? मी यांना काय म्हटलं, तुम्हाला माझं मी जे बोलते ते तुम्हाला ना चुकीचं वाटतंय ना, ठीक आहे, मी हा व्हिडिओ अपलोड करते आणि ह्या व्हिडिओच्या खालचे ना फक्त तुम्ही कमेंट वाचा, जे कमेंट येतील ना ते तुम्ही निर्णय घ्या. म्हणजे लोन घ्या का हे लोन घेणं चुकीचं आहे हे तुम्ही मला ना कमेंट करून सांगा. मी ना सगळे यांना कमेंट देते वाचायला, ठीक आहे ना, क आणि नक्की सांगा मला सगळ्यांनी, ठीक आहे. तर ठीक आहे, चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, धपाधप शेअर करा. लाडो धपाधप शेअर करा. येणार आहे बोलायला? बोला बोला, थांबा.
बोल, बोल ना जोरात. हळूहळू बोलती धापदा. अगं ऐक करते, तुझं काहीच ऐकू जात नाहीये.
हे काय काय कसं करे बाय.
हा, असं बोलायचं.
मैं अभी होगा.
हाँ.
मैं अभी हो गया.
हो गया?
हो गया.
नहीं, मुझे और बात करनी है.
नहीं हो गया.